त्याच्यानंतर जर जीवनामध्ये कुणाला द्रव्य शक्तीचा अभाव असेल, म्हणजे कितीही प्रयत्न केल्यानंतरही धन प्राप्ती होत नाही, अथक परिश्रम केले, खूप प्रयास केले, खूप कष्ट केलेले आहेत, त्या कष्टाच्या मानाने येणारं धन जर फार कमी असेल, धन प्राप्ती होत नसेल, किंवा जर धन प्राप्तीसाठी वेगवेगळे उपाय केल्यानंतरही मनुष्य थकलेला असेल आणि धन प्राप्ती केल्यानंतरही जर ते धन घरामध्ये स्थिर राहत नसेल, तर धनाची देवता आहे देवी लक्ष्मी. अशा वेळेस देवी लक्ष्मीची उपासना सांगितलेली आहे. द्रव्य शक्तीचा जर जीवनामध्ये अभाव असेल, धन प्राप्त केल्यानंतरही जर ते घरामध्ये टिकत नसेल, स्थिर राहत नसेल, कारण आपण जे धन कमवत आहात ते धन वेगवेगळ्या मार्गाने आपल्या घरामध्ये येत असतं आणि धनाच्या मागे 15-16 अनर्थ सांगितलेले आहे. हे अनर्थ घेऊन धन आपल्या घरी येत असतं. ती लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये येते त्यावेळेस ती लक्ष्मी जर चुकीच्या मार्गाने आपल्या घरामध्ये येत असेल, म्हणजे आपण धन जर चुकीच्या मार्गाने कमावलेलं असेल, कुणाला फसवून, कुणाला खोटं बोलून, त्यावेळेस ते येणारं जे धन आहे ते चुकीच्या मार्गाने येणारं धन धनाच्या सोबत वेगवेगळ्या प्रकारचे अनर्थ घेऊन येत असतं. आणि हे धन जेव्हा आपल्या घरामध्ये येतंय त्यावेळेस एकटं येत नाही, तर ते धन आपल्या सोबत वेगवेगळ्या प्रकारचे क्लेश, वेगवेगळे आजार, वेगवेगळे भांडण, म्हणजे अनर्थ रूपाने ते धन घरामध्ये येतं आणि ते आलेलं धन कधीही आपल्याला शांती, सुख आणि समाधान प्राप्त करून देत नाही. अशा वेळेस जर आपल्याजवळ असणारी द्रव्य शक्ती जर शुद्ध व्हावी असं वाटत असेल, आपल्याला जर वाटत असेल की माझी फार इच्छा आहे दान धर्म करण्याची, आपल्याला जर वाटत असेल दान धर्म करायचा असेल, मग ते अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, कथा कीर्तनामध्ये दान असेल, एखादा आश्रम बांधण्यासाठी, म्हणजे आपल्याला धनदान करण्याची इच्छा आहे परंतु आपल्याकडे धनाचा अभाव आहे, अशा वेळेस जर देवी लक्ष्मीची आराधना केली, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, अशा देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जर जप केला तर 9ही दिवस अनुष्ठान केलं, चारही नवरात्रींमध्ये किंवा शारदीय नवरात्र, चारही नवरात्रींमध्ये सगळ्यात अधिक फल देणारी नवरात्र म्हणजे ही अश्विन शारदीय नवरात्र आहे. ही चारही नवरात्रांमध्ये अधिक फल देणारी नवरात्र आहे.
आणि अशा नवरात्रीमध्ये 9ही दिवस जर त्या देवी शक्तीचं, देवी लक्ष्मीचं जर नामस्मरण केलं, अनुष्ठान केलं विशिष्ट वेळेमध्ये, तर ती देवी लक्ष्मी त्या ठिकाणी आपल्या भाग्यात नसताना प्रासादिक रूपाने धन आपल्याला प्रदान करत असते. मग देवी लक्ष्मीच्या प्रसादाने येणारं धन हे आपल्या कष्टाचं नाही तर प्रासादिक धन येत असतं. म्हणजे जे आपल्या भाग्यात नव्हतं परंतु प्रसाद रूपाने देवीच्या कृपेने जर आपल्या घरामध्ये येतंय तर असं प्रासादिक रूपाने आलेलं धन आपल्याला आपल्या जीवनामध्ये उन्नतीचा मार्ग दाखवत. त्याच्यासाठी लक्ष्मीची उपासना सांगितलेली आहे. याच्यानंतर पुढे तिसरं वर्णन आलेलं आहे, जर आपल्यामध्ये प्रतिकार शक्ती नसेल, म्हणजे जर एखादी चुकीची घटना घडते आणि अशी चुकीची घटना घडत असताना आपण बघतोय की काहीतरी चुकतंय, काहीतरी वाईट होतंय, परंतु ते वाईट होत असताना बघूनही आपण त्याला प्रतिकार करू शकत नाही. एक लक्षात ठेवा, आपल्या समोर जर काही वाईट घटना घडत असेल, कुणाला जर कुणी मारत असेल, चूक नसताना जर कुणी कुणाला अपमानित करत असेल, कुणी कुणाचं मान हनन करत असेल, मान मर्दन करत असेल, प्रवास करतोय आपण गाडीमध्ये, ज्या व्यक्तीची जागा आहे त्या व्यक्तीला ती जागा न मिळता दुसरंच कुणीतरी त्या जागेवर बसलेलं असेल आणि आपण फक्त बघत असणार, कोणत्याही चुकीच्या घटना असणार त्या आपण जर बघत असणार तर आपलं मनुष्याचं कर्तव्य आहे, मानवीय कर्तव्य आहे की चुकीची घटना घडत असताना आपण त्याच्या ठिकाणी प्रतिकार केला पाहिजे. जर आपण प्रतिकार केला नाही तर आपण त्या चुकीच्या घटनेमध्ये काही बोललो नाही तर त्याला मूक प्रतिसाद समजलं जातं. म्हणजे त्या चुकीच्या घटनेमध्ये आपणही भागीदार समजलं जातं, आपणही त्याच्यामध्ये पापाचे भागीदार बनत असतो. म्हणून घरामध्ये जर कुणाकडून घरातल्या दुसऱ्या व्यक्तीचा अपमान घडत असेल किंवा त्याला व्यवस्थित वागणूक मिळत नसेल आणि तरीही ते बघून आपण जर त्याचा प्रतिकार करत नसणार तर समजून घ्या की आपल्यामध्ये प्रतिकार शक्ती नाही. अशी जर प्रतिकार शक्ती नसेल तर ती प्रतिकार शक्ती निर्माण होण्यासाठी देवी भागवतामध्ये दुर्गाची उपासना करण्याचा उपाय सांगितलेला आहे. जी दुर्गा शक्ती अशी आहे की ज्या दुर्गेच्या उपासनेमुळे मनुष्यामध्ये प्रतिकार शक्ती निर्माण होते, मनुष्य ती ताकद देतो. जसं काही सैनिक जर असतील, आणि ते सैनिक जर सीमेवर उभे असतील, त्यांना शत्रूचा प्रतिकार करायचा असेल तर प्रतिकार करण्यासाठी त्यांना निर्णय शक्तीची आवश्यकता असते की कोणत्या वेळेस मी आधी कुणाला गोळी मारायची आहे. त्याच्यानंतर प्रतिकार करण्यासाठी तेवढं सामर्थ्यही असलं पाहिजे की आपल्याला समोरच्याचे प्राण हरण करायचे आहे. म्हणजे त्यांच्यासाठी ही प्रतिकार शक्ती फार महत्वाची असते. सीमेवरचा तरुण जर दुष्टांच्या समोर म्हणजे परकीयांच्या समोर उभा राहून हातामध्ये बंदूक घेऊन उभा आहे आणि जर प्रतिकार करू शकला नाही, योग्य वेळी योग्य निर्णय करू शकला नाही, तर समोरच्याची गोळी स्वतःच्या हृदयामध्ये जाऊन स्वतःचं जीवन संपू शकतं. म्हणजे त्याच्यासाठी प्रतिकार शक्तीची गरज आहे, त्वरित निर्णय शक्तीची गरज आहे. अशा वेळेस प्रतिकार शक्ती असण्यासाठी दुर्गाची उपासना सांगितलेली आहे. आणि दुर्गा काय करते तर दुर्गा दुर्गती नाशिनी, ती दुर्गतीचा विनाश करणारी आहे. म्हणून ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जर जप केला तर दुर्गा देवी प्रतिकार शक्ती त्याच्यामध्ये देत असते. कारण दुर्गा देवी अष्टभुजा आहे, ती आपल्या आठही हातामध्ये वेगवेगळे आठही आयुध घेऊन उभी असते आणि प्रतिकार करणाऱ्यांना ती आपल्या वेगवेगळ्या अधिक आयुधांनी त्याचं छेदन करणारी असते. म्हणून दुर्गेची उपासना सांगितलेली आहे. त्याच्यानंतर जर मनुष्यामध्ये ज्ञानशक्ती नसेल, ज्ञानशक्ती म्हणजे कोणती? आपण कथेमध्ये आलो, आपण कथा श्रवण केली आणि आपले घरचे लोक जर कथेमध्ये काही जण आलेले नसतील काही कारणास्तव आणि त्यांनी जर घरी जाऊन तुम्हाला विचारलं आज कथेमध्ये काय ऐकलं, आणि तुम्हाला जर ते सांगता येत नसेल की होतं काहीतरी पण देवीचंच होतं, याचा अर्थ आपल्यामध्ये ज्ञानशक्ती कमी आहे. समजा कीर्तनाला आलात, कीर्तन श्रवण केलं आणि घरच्यांनी जर विचारलं कोणता अभंग होता आणि आपल्याला जर तो अभंग सांगता येत नसेल, होता कोणता तरी तुकाराम महाराजांचाच होता पण कोणता तरी, पण कीर्तन छान झालं. आता अभंगच समजला नाही तर कीर्तन चांगलं झालं याचा निर्णय आपण करूच शकत नाही. अभंगावर महाराज काय बोलले याच्यावरून कीर्तन कसं झालेलं आहे ही गोष्ट ठरत असते. महाराजांनी किती हसवलं आणि तुम्हाला आडवं तिडवं होईपर्यंत हसवलं आणि मग कीर्तन चांगलं झालं असं जर तुम्ही म्हणत असाल तर ती चुकीची गोष्ट. घेतलेल्या अभंगावर कीर्तनकार काय बोललेले आहे याच्यावर कीर्तन चांगलं झालं की नाही, म्हणजे तसं कीर्तन चांगलंच असतं याच्यामध्ये काही, कारण ते भगवंताचं आहे. परंतु योग्य आहे की नाही हे आपल्याला ज्ञान जर आपल्यामध्ये ते ज्ञान नसेल, आपण जर ग्रंथ वाचन केलं, घरामध्ये पारायण केलं, परंतु पारायण केल्यानंतर ग्रंथामधला भाव जर आपल्या लक्षात येत नसेल तर समजून घ्या आपल्यामध्ये ज्ञानशक्तीचा अभाव आहे. आणि अशी ज्ञानशक्तीचा जर अभाव असेल आणि आपल्याला भगवंताचं चिंतन करायचं असेल, सर्व शास्त्रांचं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल, सर्व पुराण जाणून घ्यायचे असतील आणि भगवान परमात्म्याचा साक्षात्कार करून घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी.